हरिभाऊ चिकणे आहेत ना? हरिभाऊ चिकणे आहेत. हा, तुमचं विद्या आहे, पण हरिभाऊ चिकणे आहेत ना? तुम्ही नाही ना? चिकणे कोण आहे, तुम्ही का हरिभाऊ? अच्छा, सरनेम आहे. हो हो हो. या, उखाणा घ्या.
झाड झुंबराचं फुल उंबराचं, गडी लाखाची वडी लाखाची, लेक कुणाची आई वडिलाची, सून कुणाची सासू सासऱ्याची. खाऱ्या केल्या, पुड्या केल्या, पाटलाच्या वाड्यात नेल्या. पाटील म्हणतो नाव घ्या, नाव काय फुकटचं, हळदी कुंकनचं. हळदी कुंकननी भरलं ताट. हरिभाऊ बसले पूजाला तर समय लावते तीनशे साठ.
वा वा वा, क्या बात. या ना वहिनी. आता काय झालं? या की, नाव सांगा आपलं आणि उखाणा घ्या.
स्वाती अमोल गायके. संसार रूपी करंडा, संसार रूपी करंडा, अनरूपी झाकण, अमोलरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात. स्वतःच आणि नाव सांगा तुम्ही.
अर्चना देवेंद्र लोखंडे. किती वाजले?
हा, म्हणजे तुम्हाला दहा पाहिजे की बारा पाहिजे? हा, घ्या, दहा पाहिजे.
लगबग चालत होते, घड्याळात पाहत होते. लगबग चालत होते, घड्याळात पाहत होते, घड्याळात वाजले दहा. देवेंद्र म्हणतात, चल राणी, पटकन तयार हो आणि होम मिनिस्टर खेळायला जा.
ओ हो, क्या बात आहे. वा वा. बहीण असे तिन्ही.